नोंदणीचा एक संकल्पना आहे बाबा, जे मानवमित्र संघटनेच्या अधिकृत संपूर्ण महाराष्ट्रात आपण सभासद नोंदणी करून घेत आहे. मग ती सभासद नोंदणीसाठी आम्ही प्रत्येक तालुक्यात मिटिंग घ्यायला लागलो आहे.
नाही, खूप छान आपलं अ, जो कन्सेप्ट आहे आपण अ, तुमच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने जिल्हा लेवलला संघटनेच्या माध्यमातून सभासद नोंदणी होते.
हां हां
पण सभासद नोंदणी करत असताना एक आपल्याला विनंती आहे माझी की ते सभासद करत असताना ते हार्टली तयार झाले पाहिजेत, ते आपल्या आंदोलनाला उपस्थित झाले पाहिजेत.
हां बरोबर. बरोबर.
ते आंदोलनाला उपस्थित नसतील, त्यांना व्हायचं नसेल, मग त्यांना शंभर क्वेश्चन असतील तर ते सभासद नका करू, त्यांच्यावरती प्रेशर आणण्याची गरज नाही.
हां बरोबर.
ते सभासद स्वतः आम्हाला व्हायचं आहे हे जे म्हणतील त्यांना तुम्ही सभासद करून घ्या.
बरोबर. हां बरोबर. बरोबर.
आणि जे सभासद आपल्या संगड आपण जेव्हा हाक देऊ तेव्हा ते आपल्याला साथ देतील.
हां बरोबर.
नाहीतर जे आले त्यांना घेऊन, जे नाही त्यांच्याशिवाय असं चालणार नाही.
हं. बरोबर. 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 नाही. बरोबर.
तुम्ही जर सभासद झाले, सभासद कशासाठी व्हायचे?
बरोबर. बरोबर.
सभासद झाल्यानंतर काय फायदे आहेत? तर सभासद झाल्यानंतर पहिला फायदा असा आहे की आपली संघटना एकत्र येते.
बरोबर. बरोबर.
या संघटनेमध्ये एवढी पदाधिकारी जर समजा आता चार हजार सभासद झाले आणि त्यातून दोनशे लोक आले, तर मग दोनशे लोक आले तर तीन हजार आठशे लोकांना फोन करणार ना आपण.
हं. बरोबर.
दोनशे लोकांनी का आले नाही तुम्ही,
बरोबर. बरोबर.
कशासाठी आले नाही, तुमचं का कारण आहे, मग हे विचारलं जाईल.
बरोबर. बरोबर.
हे काय आता विचारतो का आपण?
नाही.
नाही. नाही आले, लांब आहेत, नाही आले, अडचण आहे, नाही आले, आजी वारली, नाही आले, काका वारले, नाही आले, पाय मोडला, नाही आले, एवढी अडचणी सांगतात की काही विचारूच नका.
बरोबर. बरोबर.
ह्या सगळ्या अडचणीवर मात करण्यासाठी तुम्हाला असेल किंवा मला असेल, एखाद्या गोष्टीमध्ये वाटचाल करत असताना जे सभासद होणार आहे त्याचं काय आहे की श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना एक महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीची राजकारणविरहित संघटना काम करते.
बरोबर. बरोबर.
भविष्यामध्ये संघटनेच्या माध्यमातून आपल्याकडं ना ज्या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपण एकत्र येतो की इथं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संघटना जेव्हा स्थापन होईल तेव्हा इथले आमदार असतील, इथले खासदार असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सगळी लोकं तुमच्याकडे एक आदराने आदरपूर्वक त्या ठिकाणी बघितलं जाईल.
बरोबर.
तुमच्या सुखदुःखामध्ये ही संघटना सामील होईल.
बरोबर.
त्या माणसामध्ये जिथे रक्त कमी पडलं असेल, कुठं कुठं रक्ताची बाटली उपलब्ध पाहिजे असेल, म्हणजे नंदुरबारपासून ते पुण्यापर्यंत आणि नंदुरबारपासून ते मुंबईपर्यंत, नंदुरबारपासून ते गडचिरोलीपर्यंत, नंदुरबारपासून ते कोल्हापूरपर्यंत त्या प्र पूर्ण राज्यामध्ये कुठेही जरी आपल्या प्रशिक्षणाला एक संघटनेमध्ये काम करणाऱ्या माणसाला अडचण वाटली किंवा आपला म मित्र जरी तिथे गेला असेल त्याला कुठल्या गोष्टीची मदत लागली तर ही संघटना त्या लेवलने त्या ठिकाणी त्या माणसाला सर्वस्वपरी मदत करेल.
बरोबर.
एखाद्या दवाखान्यामध्ये बिल अडकलं असेल, बिल जास्त झालं असेल, त्याच ठिकाणी संघटना मदत करायला धावून जाईल.
बरोबर.
एखाद्या वेळेस कुठेही म्हणजे एक घर जळालं किंवा काय बाकी गोष्टी झाल्या, ह्याही गोष्टीसाठी संघटना अग्रेसर राहील.
बरोबर.
पण ह्या संघटनेमध्ये काम करत असताना तुम्ही तत्पर राहणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर.
आजपर्यंत आपण जानेवारी महिन्यापासून आपण हे एवढा खर्च करतोय, एवढं धावपळी करतोय, तेव्हा तुमचं अनेक प्रश्न उद्भवले नाहीत. पण आता जेव्हा आपण संघटना स्थापन करायला उठल्यानंतर तुम्हाला आमची माणसं किती आहे, आमची संख्या किती आहे, आमच्यासोबत किती जण आहेत हे माहीत नाही ना पडत.
बरोबर. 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 बरोबर.
म्हणजे आपण कुणासाठी करायला लागलोय?
बरोबर. आता आपण सांगलीचे उपोषण केले, एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन केलं होतं बाबा, बरोबर?
अहो एक लाख चौतीस मी नाही, मला काय म्हणायचं एक लाख चौतीस. मी आता नंदुरबारमधून किंवा नाशिकमधून आंदोलन करायचं ठरवलं तर ते त्या पद्धत नाशिकमध्ये आपण आंदोलन करायचं घेतोय किंवा आपण सांगलीमध्ये जेव्हा आंदोलन करायला घेतलं, आपण सांगलीमध्ये आंदोलन करत असताना नंदुरबारला प्रेशर केलं नाही, आपण सांगलीमध्ये आंदोलन करत नाशिकला प्रेशर केलं नाही, नंदुरबारमध्ये आपण सांगलीमध्ये आंदोलन असताना गडचिरोलीला प्रेशर केलं नाही.
हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
का केलं नाही? तर अंतर खूप लांब आहे.
बरोबर.
मी काय केला विचार की सांगलीमध्ये चार हजार,
बरोबर.
कोल्हापूरमध्ये साडेचार हजार, साताऱ्यामध्ये सहा हजार आणि सोलापूरमध्ये चार हजार.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे ह्याचा आकडा केला आणि प्रत्येक ठिकाणचे हजार हजार केले आणि बाकी ठिकाणी जे मेन मेन पदाधिकारी वीस वीस पंचवीस पंचवीस जरी आले तरी दहा हजाराचा आकडा होईल.
बरोबर. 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 बरोबर.
सांगलीमधलेच पंच्याहत्तर आले.
मग त्याला काय अर्थ आहे? गरज कोणाला आहे?
मग आज मला सभासद जर असतील मग मी तुमच्यासाठी येतो बसलेले सभासद नसतील, मी काय यांच्यासाठी वेळ घालवा बाबा?
होय. होय. बरोबर.
का बोलावं त्यांच्यासाठी?
बरोबर.
माझ्यासोबत कोण आहे मला कसं कळणार?
बरोबर.
आज चाकूरकर साहेब प्रयत्न करतात, मी प्रयत्न करतो, बाकीचे नेतृत्व प्रयत्न करतात.
हं.
मग प्रयत्न करताना आपल्या संगत आहेत किती जण,
बरोबर. हे महत्वाचं आहे.
कुणासाठी काम करायला आलोय? बरं मला सांगा, चला संघटनेमधून काहीच नाही झालं, प्रयत्न करणार आहे ना?
हो.
आम्ही जाऊन झोपलो का?
नाही.
आता कुठं आहे मी सध्या?
नंदुरबारमध्ये.
आता मी संध्याकाळी कुठे जाणार आहे?
नाशिक.
नाशिकमध्ये.
नाशिकला.
नाशिकमधून आम्ही जातो नाशिक. आता काल मी धुळ्याला गेलो, दादाने विनंती केली, दादाने उपोषण नाही सोडलं, त्यांची व्यथा मांडणार आहे जाऊन.
बरोबर. हां. बरोबर.
मग आता मला तारीख भेटणार आहे पुढं, आता ती तारीखसाठी परत एकदा तुमच्या पुढं फोन लावतो
बरोबर. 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 बरोबर.
मुंबईला. ही जी परिस्थिती आहे ह्या परिस्थितीवर काय बोलणार?
हं. बरोबर.
बरं आम्ही फिरत असताना किंवा तुम्ही वेळ देत असताना.
बरोबर.
हॅलो, हां सर नमस्ते.
हा, कळवतो एक तुम्हाला, एक पाच वाजेपर्यंत कळवतो.
बरं बरं थोडं पुढे घ्या ना. हॅलो
जोड.
हॅलो, पाचपर्यंत बोलतो.
होय. बरोबर.
मी मुंबईला का जाणार होतो, पण हे कळणार आहेत म्हणून थांबलो.
बरोबर.
मी काय तुमच्याशी थांबलो, मी टाईमपासला थांबलो नाही, मला पुढचा निर्णय नाही आला म्हणून मी तुमच्याकडे वेळ दिला आज.
बरोबर. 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 सम मानलं बरोबर.
मी उदय सामंत साहेबांच्या पी एच सी माझा कॉन्ट्रॅक्ट चालू आहे, मी निस्ताच थांबलो आहे असं नाही ना, पण निस्ताच नाही थांबलो तर मला तिथं त्या ठिकाणी नियोजन आहे.
बरोबर. बरं.
मग निस्ता बसण्यापेक्षा काय करायचं, सगळ्याला पत्र दिले आपल्या सगळ्या.
बरोबर. बरोबर.
मी तर मी सकाळ म्हणलो असतो तुम्ही आज जाणार आहे काय, तर सकाळीच गेलो असतो. मी फिरायला आलो का?
बरोबर. नाही नाही नाही.
मी काम करण्यासाठी आलो आहे.
बरोबर.
तुम्ही सर्व प्रशिक्षणार्थ्यांनी आज आपण सगळे प्रशिक्षण देणार होते तुमचे, मी तुम्हाला काय म्हणलं, नका बोलू, कशाला त्रास करता, का खर्च करता, काही गरज नाही ना.
बरोबर. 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 बरोबर.
उगं मला जर दिखाव करून बम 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 करता काय करणार त्याला?
बरोबर.
तुम्ही तुमच्या हक्कासाठी, तुमच्या लढाईसाठी तुम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे.
बरोबर.
तुम्ही सभासद का व्हायचं आहे तर सभासद तुम्ही एक कनेक्टेड एक फॅमिली आहात, सभासद एक ग्रुप आहात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
समजा महाराष्ट्रामध्ये माजी सैनिक संघटना आहे, रिटायरमेंट झालेली माणसांची का नाही?
हं. बरोबर. बरोबर.
आहे ना.
आणि तुम्ही जर नाही जॉईन झाले तर रिटायरमेंट संघटना होऊ शकते का नाही होऊ शकते का नाही होऊ शकत?
होऊ शकतो. होऊ शकतो.
पण ही संघटना फांगू दिली का आपण?
नाही नाही नाही.
सगळी ठेवली ना, एकत्र ठेवली ना.
हो. बरोबर.
तुम्ही ह्या तुम्ही मला सांगा, तुम्ही ज्या जिल्ह्या तालुक्यामध्ये राहता त्या तालुक्यातून तुम्ही आठ जिल्हे तालुके फिरला तर तुमचा योगा प्राप्त झाला असता का? तुम्ही काय आमदार आहे का?
नाही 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 नाही.
तुम्ही काय खासदार आहे का? कोण आहे तुम्ही?
बरोबर.
ना सामान्य प्रशिक्षणार्थी.
सामान्य प्रशिक्षणार्थी.
मी कोण आहे? एक सामान्य महाराज.
बरोबर.
मी कीर्तन भजन करत बसलो असतो.
बरोबर.
मी काम करायला लागलो म्हणून इथं आलो.
बरोबर.
मग हे एवढं जर जाळं पसरलं असेल, एवढी जर मायाजाळ तयार केलं असेल तर हे फांगून जाऊ नये.
बरोबर. बरोबर.
आपण शेवटच्या टोकापर्यंत तरी लढाई करायची म्हणलं.
बरोबर.
आता तर ते देवले साहेब म्हणतात की आत्ताच केस करतो. अहो पण आमची तयारी पण आहे ना कोर्टात जायची.
बरोबर.
मग जेव्हा कोर्टात जायचं आहे ते कोणासाठी जायचं ते माहीत पाहिजे ना.
बरोबर. त्यासाठी संघटना बरोबर आहे.
का माझी नंदुरबारमध्ये जमीन आहे, वीस एकर जमीन आहे, मग इथे असं केस खेळू?
बरोबर.
मग संघटना असणं गरजेचं आहे.
बरोबर.
एखाद्या माणसाने खर्च करत असताना किंवा एखाद्या गोष्टीचा ताळमेळ होत असताना तुम्ही त्या गोष्टीला कितपत बांधिलकी आहात ह्याही गोष्टी तितक्या सम असणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणून माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे की आपण सभासद कंपल्सरी झाले पाहिजे. जर सभासद नसतील तर ह्यातले एक देखील जिथं सभासद नाहीत तिथं ह्यातले एक देखील विद्यार्थी दिसणार नाही. त्या विद्यार्थी कोणाशी संपर्क करणार नाही, कोणाशी बोलणार नाही. फक्त आणि फक्त सभासद जिथं तिथंच नेतृत्व, जिथंच माणसं, तिथंच सगळ्या गोष्टी असतील. सभासद नसतील तिथं निलेश सरला मी राहू देत नाही, ह्यांना कोणाला देखील थांबवू देणार नाही. जिथं सभासद आहे त्याच ठिकाणी जिथं आमचा ग्रुप असेल, जिथं आमचे विचार असतील, तिथं दहा जणांमध्ये एक बाद येऊन माणूस हे कशाला ते कशाला पाहिजे, असं का तसं का, तर त्या दहा लोकांमधून एक जर असेल तर तो जात नसेल तर दहा लोक बाहेर येतील आणि त्यांनी वेगळी वेगळ्या पद्धतीने एक वेगळा ग्रुप करून वाटचाल करतील.
बरोबर. धन्यवाद बाबा. बाबांनी आता नंदुरबारच्या प्रशिक्षणांना व महाराष्ट्राच्या प्रशिक्षणांना ही माहिती दिली आहे की सभासद होणे का गरजेचे, सगळं सभासदची काय संकल्पना आहे. म्हणून मी माझ्या नंदुरबार जिल्ह्याच्या प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांना सांगू इच्छितो, आपल्या इथे पाच हजार प्रशिक्षणार्थी आहे. प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांनी आपला आदर्श असे नेतृत्व आहे त्यांचे नेतृत्व स्वीकारावा आणि.